कृष्णा भावा, काय विचार करायला लागला रे तू?
मी विचार करायला लागलो, आपल्याला जर लेकरू नाही झालं तर आपण लेकरू दत्तक घेऊ शकतो. मग त्याचप्रमाणे आपल्याला जर बायको नाही भेटली तर आपण बायको दत्तक घेऊ शकतो का?
काल पोरगी पाहायला गेलता ना, तर काय झालं रे?
हो, गेलो होतो यार विशाल भावा, पण पोरगी जरा काळीच आहे रे.
कृष्णा भावा, कलर पाहून पसंत नको करू. लाल मुंग्या ह्या काळ्या मुंग्यापेक्षा जास्त चावतात बरं का.
विशाल भावा, मी मा बायकोला म्हणलं, तुला हँडसम नवरा आवडते का हुशार नवरा आवडते?
मग काय म्हणे रे तुझी बायको?
ती मले म्हणे, मला दोन्ही नाही आवडत म्हणे, मला फक्त तुम्हीच आवडता. आता याले मी प्रेम समजू का अपमान समजू रे?
हे लग्न म्हणजे नेमकं काय आहे रे?
विशाल भावा, लग्न म्हणजे विजेच्या दोन तारा व्यवस्थित जर जोडल्या तर उजेडच उजेड, आणि जरासं का मागं पुढं झाला तर जाळण धूर सोबतच.
पहिलेचे प्रेमी कसे होते सांग बरं.
पहिलेचे प्रेमी हे एकमेकाच्या मनातनी जागा शोधत होते रे.
आणि आताचे प्रेमी कसे आहेत सांग बरं.
आताचे प्रेमी जे आहेत का नाही, हे वावरात कान्या कोपऱ्यात इकडं तिकडं जागा पाहतात रे.
कशासाठी रे?
डबा पार्टी करासाठी.
लग्नाच्या पहिल्या रात्री तो तो बायकोले काय म्हणलं होतं रे?
म्या तिले म्हणलं होतं, आज तू माझ्याजवळच झोपणार आहे का तुझ्या आईबाबाच्या घरी जाणार आहे व?
कृष्णा भावा, काल रात्री मला एक स्वप्न पडलं होतं. मा एक पाय पृथ्वीवर आणि एक पाय चंद्रावर होता रे कृष्णा.
अबे विशाल भावा, असे स्वप्न नको पाहत जाऊ तू.
काऊन रे?
पॅन्ट फाटल ना तो आवाली. काल रात्री माई बायको मले म्हणे, आज असं काही करा की घाम फुटला पाहिजे म्हणे.
मग काय केलं रे तो?
मग मी उठलो आणि फॅनचं बटन बंद केलं.
परदेशात पाच लोक बोलताना जर शिंकले ना तर सॉरी म्हणतात.
आणि आपल्या इकडे रे?
आपल्या इकडं अबे पादलं तरी सॉरी म्हणत नाही. प्रेम पण शिक्षणासारखंच पाहिजे होतं रे.
म्हणजे कसं रे, मला काय समजलं नाही का?
बापानं म्हणलं पाहिजे, कर बापा कर, हेच वय आहे प्रेम करायचं.